Pawar Guruji म्हणजे माननीय Prabhakar Pawar गुरुजी यांना सर्वच ओळखतात. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करू. ते जिथंही कार्यक्रम असतात तिथं फक्त सेवा देण्याच्या उद्देशाने, त्यांना काही कोणी बोलवलं नाही, आमंत्रण नाही, काही नाही. धर्म काय असतो, धार्मिकता काय असते, या अशा लोकांकडून आपण प्रेरणा घेऊन शिकायची असते. अशा वयामध्ये सुद्धा ते, तुम्ही त्या चॅनलला सबस्क्रायबर केलेला असेल, चॅनल पाहत असाल, जिथं आपण जाऊ शकत नाही अशा स्थानाच्या ठिकाणी ते जाऊन ते स्थानवंदन आपल्याला घडवतात, मोबाईलच्या माध्यमातून माहिती तरी देतात.
पलीकडला बद्री दत्तप्रभूंचं जन्मस्थान आहे.
कोरोना काळामध्ये सुद्धा त्यांचं हे भ्रमण चालू होतं
मी या जंगलामध्ये भ्रमंती करण्यासाठी.
आणि आजही ते इथं येऊन आता त्यांनी लाईव्ह केलेला आहे कार्यक्रम. लोकांपर्यंत जास्तीत जास्त तत्वज्ञान जावं, समजावं, धर्म कळावा, त्यांची धडपड त्यांची चालू असते. त्यांना परमेश्वराने प्रेमदान द्यावं, उदंड आयुष्य द्यावं, हीच आपण शुभचिंतन करू. सर्वांनी पुन्हा टाळ्या वाजून त्यांचं आपण स्वागत करू, अभिनंदन करू. यावरती काही प्रश्न असतील तर नक्की विचारा.
की नामस्मरणामध्ये जे पाचवं नाम आम्ही घेतो त्यामध्ये आम्हाला सांगितलं जातं की काही ठिकाणी सांगितलं जातं की प्रतिष्ठानी म्हणा, काही ठिकाणी सांगितलं जातं चांगले रोळ म्हणा, किंवा काही ठिकाणी सांगितलं जातं श्री चक्रधर राया म्हणा.
बर बर.
तर याच्यावरती आमचं कन्फ्युजन आहे, नेमकं कुठल्या नामाचं आम्ही स्मरण केलं पाहिजे.
आता हे मी हेच सांगितलं की हे पाहिजे म्हणून त्या अवताराचं स्मरण चिंतन करायचं. आपल्याला प्रमाण काय? श्रुती स्मृती म्हणजे लीळा चरित्र आणि स्मृतीस्थळ हे प्रमाण आहे. आणि स्वामी श्री चक्रधरांचं श्रीमुखीचं जे आहे ते प्रमाण आहे. श्रीमुखीचं आहे का असं प्रमाण की तुम्हाला संकट आले तर दत्तप्रभूंचं स्मरण करा, श्रीमंती पाहिजे असेल तर श्रीकृष्ण महाराजांचं स्मरण करा. या आम्ही निर्माण केलेले टूल आहे. तुम्हाला काहीतरी वेगळं सांगितलं, आकर्षित केलं म्हणजे तुमच्या खिशातले पैसे माझ्या खिशात येतील. याच्यासाठी हे तुम्हाला आयडियाज आम्ही वापरत असतो. आणि तुम्ही बी मागणी तसा पुरवठा, तुम्ही बी प्रश्न घेऊन जातात बाबांकडे, कशासाठी? तर बाबा आमची अशी अशी अडचण आहे, तस तशी अडचण आहे. तुम्हाला बोध देऊन जे नाम दिले ना, देव काय म्हणतात, पडते आकाश धरी, किती मोठं संकट असतं त्या नामाने तुमचं संकट दूर होतंय, पण ते नाम घेण्याची पद्धत आणि वेळ परमेश्वराने सांगितली, ती वेळ आपल्याला पकडता येत नाही, ती पद्धत आपल्याला पकडता येत नाही. नाम लीळा मूर्ती चेष्टा ही पद्धत आहे. नाम घेताना लीळा आठवल्या पाहिजे, मूर्ती आठवली पाहिजे. मूर्ती आठवणं एवढं सोपं नाहीये, चेष्टा आठवल्या पाहिजे, ही पद्धत आहे. आणि वेळ कोणती? पहाटे तीन ते सहाची. कधी खा, कधी झोपा, कधी उठा असं नाही म्हटले. पश्चात पाणी उठीजे तो सारस्वत काळ देवता हृदयाशी, मी तुमच्या हृदयात येतो. परमेश्वराने सांगू बी आपण पहाटे तीन ते सहाला झोपेल राहतो ढाराढूर आणि दुपारी बारा वाजता स्मरण करतो. वेळ आहे की नाही? कलेक्टरला भेटायची वेळ, आमदाराला भेटायची वेळ आहे, शाळेत घालायची वेळ आहे, लग्न करायची वेळ आहे, साऱ्या वेळ आहे, खायची वेळ आहे आपल्याला, सकाळी जायची पण वेळ आहे, कोणत्या कोणत्या वेळेत जात नाही आपण, साऱ्या वेळ पकडतो. पण देवाला मरणाची वेळ जरी पकडली त्यांनी त्याला कोणत्याही कर्मकांड करायची गरज नाही. परमेश्वराचे नंबर, फोन नंबर आपल्याला दिलेले, पाच नंबर, एक नाही पाच नंबर आहे. हे नाम म्हणजे परमेश्वराचे फोन नंबर्स आहे. असं कोणता मोबाईल पाहिलाय का एकाच मोबाईल मध्ये पाच सिम?
तुमच्याकडे परमेश्वर बोधाचा जो मोबाईल आहे ना, त्या बोधामध्ये पाच सिमचा मो सिमचा मोबाईल आहे तुमच्याकडे, पाच सिम. पहिला लावा लागेल काही गॅरंटी नाही, दुसरा लावा अजिबात गॅरंटी नाही, कारण अमोघ दर्शन. महिम भट आपल्यासारखे हुशार, आपल्यापेक्षा हुशारच असतील ना, आपल्या इतक्या काही वेळ नाही ना, अज्ञान तर अजिबातच नाही. त्यांना श्रीकृष्ण महाराज अवतार सांगितल्यानंतर त्यांनी थांबायला पाहिजे होतं. जन्मान्य अवतार, यस ओके मी करतो भक्ती. त्यांनी सांगितलं युग गेलं, दास्य मोचक म्हणताय, दास्याला देव समोर पाहिजे, मग म्हणजे दत्तप्रभूंची करा. अहो दत्तप्रभू चौयुगी अवतार सांगितलं, मग दत्तप्रभूंची भक्ती करायला मग काय अडचण होती, थांबायला पाहिजे होतं. ते अमोघ दर्शन आहे. माई भटांना शंका आहे का मला देव भेटणार नाही, आणि एवढे धडे म्हणतात आम्हाला दत्तप्रभू भेटतील. ते स्वतः म्हणतात अमोघ दर्शन आहे, मला नाही भेटणार, गॅरंटी नाही. महिम भट अठरा पुराण चार वेद शास्त्र जाणणारे, श्रीमुखीचं तत्वज्ञान, श्रीमुखीने बोध, त्यागाची परिसीमा गाठणारे, दोन दोन देवाचं सन्निधान, त्यांना शंका यावी माझं भटमच देव होईल का? आपल्याला मात्र शंकाच नसते का, तर आपल्याला देव मिळवायचाच नाही ना, देवापासून सारं मिळवायचंय. त्यांना जर दत्तप्रभूंवरती निष्ठा नव्हती का? होती. त्यांनी स्वीकारलं ना दत्तप्रभू. म्हणजे या चरित्रामध्ये सुरुवातीला करताना दत्तप्रभूंची लीला आलेली आहे. लेखनकार कोण आहे? पूजनीय महिम भट आहे. त्यांनी दत्तप्रभूंना स्वीकारले नसते तर त्या लीळा टाकल्या असत्या काय? चक्रपाणी प्रभूंना स्वीकारले नसते तर त्या लीळा टाकल्या असत्या काय? लेखनकार ते होते ना, आद्य लेखनकार. मग श्री चक्रपाणी प्रभू महाराज सांगितले अवरदृश्य अवतार. आम्हाला पराचं पाहिजे, आम्हाला परमेश्वर प्राप्ती करायची आहे. या आवराचं घेऊन काय करायचंय, विद्या घेऊन काय करायचंय? म्हणून ते अवताराच्या पुढे गेले. गोविंदप्रभू महाराज परदृश्य अवतार, अहो पराचं पाहिजे तर परदृश्य अवतार सांगतो घ्या. हा म्हणले एवढं सोपं आहे का ते? देव स्वतः सांगतात ते तर सगळ्या जीवा अधिकार नाही, सगळ्या जीवांना अधिकारच नाही म्हटले. तिथं तयार झालेला जीव असेल तर मग ब्रह्मपदाला पाठवणार, तयार झालेला जीव. आणि ह्या देवाचं वैशिष्ट्य काय, आपल्या स्वामी श्री चक्रांचं अयोग्य जीवाला योग्य करते. वाडेवाडी फिरून तुमची इच्छा नसतानाही स्वीकारतील आणि प्राप्तीला नेतील. हे अलौकिक होतंय. आता या साऱ्या टूम याला कोणत्या प्रकारचं प्रमाण नाही, म्हणून तुम्हाला अभ्यास केल्याशिवाय कळणार नाही. तुम्ही तुमच्या अज्ञानाचा मजबुरीचा फायदा उठवणारे जगामध्ये हजारो भेटतील, परंतु परमेश्वराने तुम्हाला बोध दिला, त्या बोधाचा वापर करणारा एखादा असेल, म्हणून परमेश्वर म्हणतात विराळा नांदे, एखादा असेल तो बरोबर देवाला मिळते. आमच्या मनामध्ये काही शंका नाही. या या सर्वसामान्यांच्या जनामध्ये शंका आहे, आणि शंका असण्याचे कारण अज्ञान आहे, म्हणून अज्ञानातून बाहेर पडा. असं काही नसतं. स्वामी श्री चक्रधारी उभयदृश्य अवतार. उभयदृश्य अवतार म्हणजे काय? आतलं जाणार आणि बाहेरचं जाणार, जनरल स्टोर्स आहे, काही मागा, मागणी जसा पुरवठा करणारे अवतार. तुम्हाला इकडे तिकडे जायचीच गरज नाही.
ते गोविंदप्रभू बाबांना ते पूजनीय माईम भटांना कळालं, आचार्यांना कळालं. आचार्यांना ज्यावेळेस उत्तरापंथी देव गेले तेव्हा गोविंदप्रभू बाबा होते ना, मग हे का भिक्षा मागत होते? स्वामी श्री चक्रधर यावं, चक्रधार द्यावं, चक्रधर द्यावं, का मागत होते? ज्या अवताराकडून भेटणार आहे त्या अवताराकडून मागायचं नाही, भलतीकडेच पळायचं, हे आपलं अज्ञान आहे. त्याच्यामुळं स्वामी श्री चक्रधरांचं स्मरण करा, चिंतन करा. पाचवं ते निरंतर आठवायचे, हे श्रीमुखीच आहे. पाचवं ते निरंतर आठवायचंय, कायमचं उठता बसता बोलता काम करताना जे बी आहे ते देवाशी बोला. पहाटे उठा, स्मरण करा. पहिलं नाम नाही ला, मोबाईल नाही लागणार, दुसरा नाही, तिसरा नाही, चौथा नाही, पाचवा शंभर टक्के लागेल. पण ती वेळ तुम्हाला पकडता आली पाहिजे. लावा ना फोन, बोला देवाशी, चर्चा करा, आपलं दुःख अडी अडचणी सांगा, रडा देवा पुढं. अहो भौतिक जगामध्ये छोट्याशा गोष्टीसाठी आपण रडतो, देवाला देव मिळवण्यासाठी रडून पहा, मग देव भेटेल का नाही बघा. देव व्हावा म्हणून विडे ठेवून पहा, देव मिळेल का नाही बघा. देव व्हावा म्हणून पंचावतार उपार करून पहा, मग देव मिळेल का नाही बघा. देव मिळवण्यासाठी आपण आजपर्यंत काहीच केलेलं नाही. क्रिया केली कधी? मला देव मिळावा म्हणून क्रिया पंगत आली का बाबा एखादी अशी पंगत का नाही, मला देव मिळावा म्हणून पंगत बाबा. ते बाबांना गुपचूप सांगेल राहतं पंगत कशासाठी, ते बाबांनाच माहिती. परंतु असा बाबांकडे एकही प्राणी आला नाही अजून की मला देव मिळावा म्हणून मी पंगत करतोय. असा आपण कधी विडा ठेवला नाही, मला देव मिळावा म्हणून विडा ठेवतोय. ठेवलाय का कोणी? हात वर करा बर. किरण दादानी ठेवलाय बघा, या दादानी ठेवलाय, या दादानी ठेवलाय, चांगली गोष्ट आहे. परंतु ऐकायच्या अगोदर ठेवला होता का ऐकल्यानंतर ठेवला? <laughs> ऐकल्यानंतर ठेवला. आपल्याला स्फुरलं पाहिजे स्वतःहून. त्यानंतर देव कळाला, देव समजला, देवाची आवडी निर्माण झाली, मग देव मिळवण्यासाठी प्रयत्न आपला चालू राहील. ते सारा भ्रम आहे, सारा अज्ञान आहे, याची काही आवश्यकता नाही. आणि कोणी काही सांगत असेल हा यंत्र ते तंत्र ते तंत्र, ते बाईसान आऊसांना देवाने सारं बुडायला लावलं ना, नदीत टाकायला लावलं ना, तसंच आपल्याला नदीत टाकायचंय. हे सारं जेव्हा जळमट मळमट अज्ञान अन्यथा ज्ञान आपण नदीत बुडू तेव्हा परमेश्वर दिसेल, भासेल, जाणवेल आणि प्राप्तीला आपण जाऊ शकतो. अजून.